महिला भगिनी, माझे लाडके बांधव, लाडक्या बहिणी इकडे आहेत, इकडे आहेत, समोर आहेत. किती लोकांच्या खात्यात लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले, जरा मला हात वर करा. बघा, हात भरपूर वरती आले. आता ज्यांचे खात्यात पैसे आले नाही, जे वंचित राहिले, ते देखील सरकार आल्यावर त्यांच्या खात्यात पैसे का जाणार म्हणजे जाणार. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली, विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं, त्यांना मळमळ झाली आणि म्हणायला लागले तो चुनावी जुमला आहे, हे खोटं घोषणा आहे, पैसे काय येणार नाहीत, फक्त हे निवडणुकीप्रती घोषणा आहे. जसे तुमच्या खात्यात 2 हप्ते आले, लगे विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे सरकार देणार आहे, हे सरकार देणार आहे, घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. पूर्वीच्या सरकारमध्ये लेना बँका बसल्या होत्या. माझं काय, माझं काय, अरे माझं काय पेक्षा जनतेचं काय ते विचारा. सर्वसामान्य माणसाला काय मिळतंय, त्याच्या जीवनामध्ये काय बदल होतोय ते बघा, स्वतःचं काय बघता. आणि म्हणून हे सरकार हप्ते घेणार नाही, हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार हे तुम्ही पाहिलंय. आणि हे हप्ते भरणार, माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे. 5 हप्ते आम्ही तुमच्या खात्यात भरले. नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता भाऊ करून मांजरं आडवी येतील, सावत्र भाऊ तुमचे कपटी भाऊ आडवे येतील म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. आणि तुम्हाला सांगतो की आता 20 तारखेला मतदान झाल्यानंतर ताबडतोब डिसेंबरचे पैसे पण तुमच्या खात्यात जमा झाल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आहे आमचा, कारण आम्ही जो शब्द देतो तो पाळतो. कारण बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय, दिघे साहेबांनी शिकवलंय की शब्द देताना 100 वेळा विचार करा. एकदा शब्द दिला की मागे फिरायचं नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जी चालू केली, ती आम्ही योजना ही बंद करण्यासाठी नाही, निवडणुकीपुरती नाही. मी म्हणालो होतो, जशी तुम्ही ताकद वाढवाल, जसा तुम्ही आशीर्वाद द्याल, तशी तुमची योजना वाढेल. आणि आम्ही ते करून दाखवलं. आता महायुतीचा आम्ही हा वचननामा केलाय. महायुतीचा वचननामा कोल्हापूरच्या महायुतीच्या जाहीर सभेत आम्ही केला. पहिला नंबर काय? पहिल्या नंबरवर लाडक्या बहिणींना 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये आम्ही केलेले आहेत.
आणि लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी महिला दला, पोलीस दलात 25,000 पोलीस महिलांची भरती करण्याचा आम्ही निर्णय घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. सन्मानित शेतकरी सन्मान योजना 12,000 जी होती 6,000, प्रधानमंत्री 6,000, राज्य सरकार 12,000चे आम्ही आता 15,000 रुपये करतोय. 15,000. प्रत्येकाला अन्न आणि निवारा या शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. सन्मानित शेतकरी सन्मान योजना 12,000 जी होती 6,000, प्रधानमंत्री 6,000, राज्य सरकार 12,000चे आम्ही आता 15,000 रुपये करतोय. 15,000. प्रत्येकाला अन्न आणि निवारा या राज्यात कुणी उपाशी झोपता कामा नये. रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. याचबरोबर वृद्धांना, ज्येष्ठांना पेन्शन योजना 1500ची 2100 रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तूंचे भाव 1995 ते 99 2000 पर्यंत स्थिर होते. मला वाटतं शेवटच्या काळात राणेसाहेब पण मुख्यमंत्री होते, बाळासाहेबांनी स्थिर ठेवले, ते पण आम्ही तसे स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला. 25 लाख बेरोजगारांना रोजगार देणारा निर्णय आम्ही घेतला. त्यातलं मी केसरकरांचं अभिनंदन यासाठी करतो, त्यांनी 4 लाख लोकांना जर्मनीमध्ये नोकऱ्या देण्याचं कॉन्ट्रॅक्ट पण सही केलेलं आहे. आपले 4 लाख लोक आणि टोटल 25 लाख लोकांना आपण नोकऱ्या, 10 लाख लोकांना प्रशिक्षण भत्ता 10,000 रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. 45,000 गावात शेतीवरचे पाणंद रस्ते देण्याचा निर्णय घेतला आहे. अंगणवाडी आशा सेविकांना 15,000 रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि त्याचबरोबर आपण लाईट बिल वापरता सगळेजण, ते शेतकऱ्यांना जे आपण दिले 7.5 HP पंपाची शेती करणारे त्यांचं वीज बिल माफ केलंय आणि घरगुती बिल वीज वापरणाऱ्या माझ्या माता भगिनींना, बांधवांना येणाऱ्या बिलात 30% सवलत देण्याचा पण निर्णय आपण घेतलेला. आणि सरकार स्थापन झाल्यानंतर 100 दिवसात विजन महाराष्ट्र 2029 आपण जाहीर करणार, कारण शेवटी त्याला हिंमत लागते. आम्ही रिपोर्ट कार्ड सादर केला. मी महाविकास आघाडीला विचारू इच्छितो, तुम्ही 2.5 वर्षात काय केलं ते सांगा. आम्ही 2.5 वर्षात, 2.25 वर्षात काय केलं ते सांगतो. सगळे प्रकल्प बंद, मेट्रो बंद, समृद्धी बंद, जलयुक्त शिवार बंद, पाणीच्या योजना बंद, सगळं बंद. काय चालू?
आता म्हणाले, आमचं सरकार आल्यावर आम्ही ह्याला स्टे देऊ, त्याला स्टे देऊ, अमक्याला तमक्याला बंद करू, हे प्रकल्प बंद करू, ही योजना बंद करू. अरे, सरकारमध्ये आल्यावर चालू काय करणार ते सांगा. सरकार चालू करतं योजना, असलेल्या बंद करत नाही. आणि म्हणून तुमच्या योजनेला देखील ते म्हणाले, आम्ही याची चौकशी लावू, इन्क्वायरी लावू, यामध्ये जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. काल म्हणाले, 10 दिवस थांबा, एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकतो. कोणाला धमक्या देताय? अरे, एकनाथ शिंदे हा आंदोलन करून मोठा झालाय, संघर्षातून मोठा पुढे आलाय, जेल भोगून पुढे आलाय. तुमच्या अशा पोकळ धमक्यांना घाबरत नाही. तुम्ही मला हलक्यामध्ये घेऊ नका. हलक्यामध्ये घेतलं म्हणून तुमचा टांगा पलटी करून टाकला, सरकार बदललं आणि माझ्या सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. आणि जर सरकार आलं नसतं तर मला सांगा, या एवढ्या योजना आपण सुरू केल्या असत्या? शेतकऱ्यांना 12,000 देऊ शकलो असतो, 1 रुपयात पीक विमा देऊ शकलो असतो, महिलांची लाडकी बहीण योजना चालू केली असते, लाडका भाऊ योजना चालू केली असते, मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय आपण घेतला. एका मुलीने आत्महत्या केली. रात्री 12:30च्या बातमीत मी पाहिलं, एक मुलगी इंजिनिअरिंगमध्ये शिकत होती, तिने आत्महत्या केली. का? अर्धे पैसे सरकार भरतं, अर्धे पैसे पालक भरत होते, पण पालकांची ऐपत नव्हती. मुलींनी ठरवलं बापावर भार नको म्हणून आत्महत्या केली. मी त्याच क्षणी आमचे चंद्रकांत पाटील मंत्री त्यांना सांगितलं, राज्य कशासाठी, सत्ता कुणासाठी? आपल्या राज्यात तर माझी मुलगी लाडकी बहीण आत्महत्या करते तर या राज्याचा काय उपयोग? आणि त्याच दिवशी आम्ही ठरवलं, मुलींना डॉक्टर, इंजिनियर, वकील, MBA जे काय करायचं ते पूर्ण त्याचा खर्च सरकार उचलणार आणि तोही निर्णय आपण घेतला. आणि असे निर्णय आपण घेऊ शकलो असतो. म्हणून लोकांच्या मनातलं सरकार हा सर्वसामान्य मुख्यमंत्री आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांना या 1,500चं 2100चं महत्व काय करणार? आणि म्हणून त्याची टिंगल करताय, भीक देताय का, लाच देताय का, विकत घेताय का, असं माझ्या लाडक्या बहिणींना बोलणाऱ्या सावत्र भावांना तुम्ही जे खोडा ज्यांनी घातलाय त्यांना 20 तारखेला जोडा दाखवण्याची संधी तुमच्या हातात आहे.
आणि त्यांना विचारा, का आमच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास हिरावण्यासाठी कोर्टात तुम्ही गेले? का आमची योजना बंद केली? का आमची योजना बंद पाडण्याचं काम केलं? हे जबाब जरूर विचारा. आणि म्हणून मी सांगतो, सीएम, सीएम म्हणजे कोण? सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर. मी समजतो सीएम म्हणजे कॉमन मॅन, एक सर्वसामान्य माणूस. आणि हा सर्वसामान्य राज्यातला कॉमन मॅन, याला आम्हाला ताकद द्यायची आहे. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं बघायचं आहे. मोदीजींनी लखपती दिदी, ड्रोन दिदी, स्वनिधी जनधन योजना, स्वनिधी जनधन योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ, किती योजना केल्या आपल्या राज्याला. मनमोहन सिंग होते त्यावेळी 10 वर्षात काँग्रेसची सत्ता इथे राज्यात होती, 2 लाख कोटी रुपये दिले. परंतु आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी, मोदी साहेबांनी 2014 ते 2024 10 लाख कोटी दिले. 10 लाख कोटी म्हणजे दुप्पट तिप्पट नाही, 5 पट. म्हणून आम्ही जातो दिल्लीत, आपल्या योजना घेऊन जातो, आपले प्रस्ताव घेऊन जातो आणि ते मान्य होतात. आम्ही दिल्लीच्या गल्लीत जात नाही, मला मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, माझा चेहरा करा, याच्यासाठी नाही जात. आम्ही जातो आमच्या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी, आम्ही जातो आमच्या राज्याला योजना आणण्यासाठी, आम्ही जातो योजनांना पैसे आणण्यासाठी, मिळवण्यासाठी. आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे, डबल इंजिन सरकार या राज्यात चाललंय. या सरकार केंद्रात महायुतीचं सरकार, मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार आहे. आणि म्हणून इथं पण महायुतीचं सरकार आणण्यासाठी माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ वाट बघतायत.